बालभारती कथा विश्व. चंद्रशेखर यांची कविता जिऊ. चंद्रशेखर शिवराम गोऱ्हे, जन्म अठराशे एकाहत्तर, मृत्यू एकोणावीसशे सदोतीस. यांचा चंद्रिका हा कविता संग्रह प्रसिद्ध आहे. या संग्रहातील काय हो चमत्कार या दीर्घ कवितेतून जिऊ हा वेचा घेतला आहे. या कवितेत त्यांनी एका मराठमोळ्या मुलीचे सुंदर स्वभावचित्र रेखाटले आहे. गोधूमवर्ण तिचा हरणांच्या पाडसापरी डोळे, स्नेहाळ वदन नामी प्रसन्न विधुबिंब जेवी वाटोळे. तो केशपाश काळा भाळावरी लांब आडवे कुंकू, जणू म्हणती शब्द तिचे आम्ही कोकिल रवासही जिंकू. घेती पाटील साड्या हौसेच्या रेशमी किनारीच्या, ऐनेदार खडीच्या झळकती चोळ्या तया कुमारीच्या. सांधीच कंकणे ती कदा तकादार नागमोडींचे, शोभती शुद्ध रुप्यांचे तयांवरील गोलगोठ जोडींचे. येता सुदिन सणाचा पुतळ्यांशी माळ ती गळा घाली, तेव्हा शृंगाराच्या माहीत नव्हत्या नव्या तऱ्हा चाली. जाई आई संगे मळ्यात किंवा खळ्यातही कन्या, साधी निसर्ग सुंदर दिसे तया देवता जणोवन्या. अपवादास्पद जितकी रूपवती गुणवती ही ती तितकी, बहुधा गुण रूपांचे व्यस्तची दिसते प्रमाण मूर्ती तकी. कवित सूत ऐशा येत तिला शेवया वळाया, ह्या फेण्या म्हणून तिच्या लोक भ्रम कुरड्यांवरी झाला. लावोनी गुळवणी वा पुरण करी सार ती मजेदार, ऐसे की ते सेवुनी हुशार व्हिवा मनुष्य बेजार. गुलगुलीत मलमली परी करी झराझर कशा पुरण पोळ्या, काढुनी सुंदर कशिदा तिने शिवावयाही रेखिल्या चोळ्या. ती निंदणी खुरपणी जाणे बारीक काम शेतीचे, केवळ राजा उंचे वळण जसे उतरले तसे तिचे. जिऊ. चंद्रशेखर यांची ही कविता जिऊ. जिऊ या कवितेत त्यांनी एक मराठमोळ्या मुलीचे सुंदर स्वभाव चित्रण रेखाटले आहे. कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.